तर कुठल्याही प्रकारचा मंत्र नसतं, तंत्र नसतं, लोकांच्या अंधश्रद्धा. साप
आहे, असं नाग आहे, मीच बघितलं.
नाग आहे?
हा.
असेल नाग आहे का?
असं नाही.
तर दादाने आपल्याला फोन केला आहे. दादा कधीच साप मारत नाही मित्रांनो, पहिला फोन करतो मला. आता खाली जाऊ ना?
हो, खाली. आता, त्याच्या थैलीत त्यांनी पकडलेला आहे.
कशात भरलाय? होते ते? अच्छा.
हा, चांगला मोठा आहे, म्हणजे फणी काढून बसलेला होता तो.
ठीक आहे. चालतंय, जातो मग, करतो रेस्क्यू.
हो हो हो.
तर आता आपण चाललोय रेस्क्यू करायला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वजण तुम्ही? आपल्याला रेस्क्यूसाठी कॉल आलेला आहे आणि जो साप आहे तो त्यांनी काय केलेला आहे, पोत्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि आता आपण जाऊया आणि त्याला आपल्या बॅगमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक करूया. स्टिक तर गाडीलाच राहिली माझ्या, पण बघू एकदम व्यवस्थित असं आपण त्याला काय करणार आहे, पॅक करणार आहे. कोण आहे तिथं? खाली जाऊ. हो ताई, कुत्रे बांधलंय ना? अरे तुमचे कुत्रे लय डेंजर आहे तिथं. हो, कुठे साप? केवढा आहे?
मोठा आहे.
कशाने पकडला?
पकडला हाताने.
कोणी?
त्यांनी ते आमचा त्या याने पकडला.
हा का? अच्छा.
लय मोठा साप आहे.
मोठा आहे?
नंबर आहे.
हा, फणा काढतोय का?
फणा काढतोय.
काढतोय?
काढतोय.
त्याला आता आमच्या बॅगमध्ये पॅक करून टाकू.
तुमच्या मग काढा, आम्हाला सेटिंग करून दे.
हा.
अहो, काय येत आहे. मोठा आहे तो.
कुठं होता?
हा.
कुठं निघला होता?
त्या टाकीमध्ये होती तिकडं.
टाकीमध्ये होता? टाकीत होता? मग फोन करता ना, टाकीतूनच काढला असता की मग आपण.
नाही, आमच्या यांनी पकडला.
ठीक आहे, इन्होंने पकडा क्या? ओके, चलो अभी पॅक करते. याच्यात पकडलं त्यांनी, मोठा आहे म्हणतात ते. खूप पिशवी सेट केलेली आहे यांच्या टाकीमध्ये पडलेला, त्यांनी याच्यात पॅक करून ठेवला आहे. आणि ही आहे यांची बॅग. तर ठीक आहे, याला आता आपण काय करू, सोडू आणि आपल्या बॅगमध्ये टाकून घेऊया, म्हणजे टेन्शन नाही मित्रांनो. तर ह्याच्यात त्यांनी कोबरा हे केलेलं आहे, आपल्या बॅगमध्ये टाकून आपल्याला घेऊन जायचं मित्रांनो. मोठा नाग आहे चांगलाच. तर ह्याचा जो कवर आहे हा, ही जी माती आहे पाहू शकता, आणि ही माती आणि तिचा कलर एकदम सेम आहे. फक्त तो काय करतो, ज्यावेळेस श्वास घेतो सोडतो त्यावेळेस तुम्हाला गव्हासारखे स्पॉट दिसते. आणि बघू शकता बाई लंबर हो, बघू शकता हा आहे मराठीमध्ये भातेनाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने येतो तो. घराच्या आसपास निघाला तर जवळच्या प्राणी मित्रांना फोन करा, कोणीही मारायचा प्रयत्न करू नका मित्रांनो, अशी नम्र विनंती.
तर कुठल्याही प्रकारचा मंत्र नसतं, तंत्र नसतं, लोकांची अंधश्रद्धा आहे. तर आपण जास्त वेळ घेता ह्याला काय करणार आहे मित्रांनो, पॅक करून घेणार आहे.
तिकडं पटांगणात घ्या ना.
बंगल्यामध्ये.
नीट शूटिंग करा, नीट शूटिंग करा, नीट शूटिंग करा, नीट.
तर जास्त एक डोळ्याने I think दिसत नाही मित्रांनो.
नीट शूटिंग करा कोणतरी एखादीच.
तर याला तर पॅक करून घ्या आपण.
कसं मार जा अंदर चला बी. सगळ्याला राहतो.
भाबू.